KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
जिल्हा परिषद उर्दू शाळेत मुलींचाच बोलबाला, दहावीत घवघवीत यश संपादित. कन्या प्रशाला 100%, उर्दू शाळा 100%, जिल्हा परिषद मुलांची शाळा 95.12% निकाल. मुरुम, तारीख 13. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाच्या वतीने मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल दिनांक 13 रोजी जाहीर झाला. मुरुम येथील जिल्हा परिषद कन्या प्रशाला, डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू शाळा, जिल्हा परिषद मुलांच्या शाळेत मुलींनीच बाजी मारली. जिल्हा परिषद कन्या प्रशालेचा निकाल 100% निकाल लागला. 37 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. 37 विद्यार्थी पास झाले. विशेष प्रावीण्यासह 35, प्रथम श्रेणीत दोन मुली उत्तीर्ण झाल्या. सोनाली रणजित कुमार भोकले हिने 93.60% गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला. आंचल रणजित पवार 93% द्वितीय, पूनम रामदास राठोड 92% तृतीय, तर संजना गणपत राठोड 91% गुण मिळवून चतुर्थ क्रमांक पटकावून घवघवीत यश संपादित केले. यांच्या या यशाबद्दल शालेय समिती अध्यक्ष गुंडू पुराणे, मुख्याध्यापक सेके एच जी, माजी मुख्याध्यापिका श्रीमती मंकावती कांबळे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या विद्यार्थिनींना प्रशालेतील शिक्षक गायकवाड BV, Shrimati doctor Jadhav VJ, Shrimati Kalshetti SV, Patil SS, Kunale ML व श्रीमती कुलकर्णी RD यांचे मार्गदर्शन लाभले. डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूलचा निकाल परंपरा कायम जोपासत शाळेचा निकाल 100% लागला. लोणी रिदा फातिमा अब्दुल मजीद 90.80% गुण मिळवून प्रथम क्रमांक, जमादार हिना अब्दुल रहमान 87% गुण मिळवून द्वितीय, नुरसे बीबी मशिया सय्यद 85% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. त्यांच्या या यशाबद्दल मुख्याध्यापिका सैदा कुतेजा बेगम खतीब, शिक्षक, पालक वर्गातून अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषद मुलांची शाळा 95.12% निकाल लागला असून कुमारी औरादे अंकिता अंकुश 92% गुण मिळवून प्रथम क्रमांक, घोडके ओम रवींद्र 90.20% द्वितीय, कांबळे आयर्न यल्लप्पा तृतीय क्रमांक पटकावून घवघवीत यश संपादित केला. त्यांच्या यशाबद्दल मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शालेय समितीच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.